नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज 1.5 किलो आवळे घेतलेले आहेत. तर आता avala candy बनवायची. तर सुरुवातीला पाण्यानं धुवून घ्यायचे. तर याचे देठ असलेले काढून टाकायचे. तर आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता कुकरमध्ये हे आवळे टाकून घ्यायचे. तर थोडंसं पाणी टाकायचं एक गिलासभर. तर सर्व आवळे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एकदम मध्यम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. तर एक शिट्टी झालेली आहे. तर आता मी शिजलेले आहेत ते बघत आहे काढून. तर एकदम छान असे शिजलेले आहेत. तर एका चाळणीमध्ये ओतून घ्यायचे. तर आता हे पाणी बाजूला काढून एका बाटलीमध्ये भरून ठेवायचे फ्रीजमध्ये. जेव्हा कधी मेहंदी लावत असाल तेव्हा थोडंसं टाकायचं किंवा असंच डोक्याला लावलं तरी चालतं थोडंसं. तर आता आवळे थंड झालेले आहेत. अशा पद्धतीने मध्यभागी प्रेस करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने फोडी तयार करून घ्यायच्यात. तर आता सुट्ट्या फोडी करून घ्यायच्यात अशा पद्धतीने. बघू शकता सर्वच आवळ्याच्या मी अशा पद्धतीने फोडी करून घेणार आहे. तर बघू शकता आवळे शिजल्यामुळे अशा पद्धतीने सहज अशा फोडी तयार होतात. तर आता फोडी तयार झालेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आता मी 1 किलो साखर टाकून घेणार आहे. तर 1.5 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम छान असा पाक तयार झालेला आहे. तर मी आता हे पातेल्यात ओतून 2 दिवस उन्हात ठेवणार आहे असं टोपल्यामध्ये. तर 2 दिवस उन्हात ठेवलं होतं. तर आता बाजूला काढून घेणार आहे avala candy. तर एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. तर मी आता साखरेच्या पाकातले बाजूला काढून घेणार आहे. तर पूर्ण पाक चाळणीमधून खाली शोधल्यावर किंवा खाली झाल्यावर एकदम असा कोरडफट झाल्यावर मी प्लेटमध्ये अशा पद्धतीने एक एक फोडी वाळत घालणार आहे. तर फोडीसाठी 2 ऊन द्यावं लागते, ते एकदम कडक ऊन असल्यावर एका दिवसात वाळतात. तर अशा पद्धतीने मी मोठ्या प्लेटमध्ये वाळतून घेतलेलं आहे. तर आता उन्हात वाळत घालायचे.
तर हे पाक आहे ती फ्रीजमध्ये ओतून ठेवायचा आणि थोडासा रोज थोडं थोडं सर्वांनीच प्यायचा. तर एकदम छान असा पाक लागतो, तुरट आणि आंबट, जास्त गोड पण लागत नाही. तर आता मी उन्हात ठेवलेला आहे. तर बघू शकता एकदम कोरडफट अशी avala candy तयार झालेली आहे उन्हाने. तर वाळलेला आहे. तर कोरडी पिठी साखर टाकायची याच्यामध्ये 2 चमचे. तर सर्व मिक्स करून घ्यायचे. तयार झालेली avala candy. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.